नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नगर परिषद हद्दीत असलेला शासकीय विश्रामगृहजवळील ब्रिटिशकालीन पुलाची दुर्दशाबाबत नवापूर लाईव्ह न्यूजने सविस्तर बातमी प्रसिद्ध केली होती. त्याची दखल घेत मुख्य अधिकारी यांनी सायंकाळी 5 ते 6 वाजेच्या दरम्यान नगर परिषद इंजिनियर भांबरे आणि सहकाऱ्यांसोबत पुलाची पाहणी केली असून लवकरच पुलाची दुरुस्ती होईल अशी अपेक्षा आता नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नूतन मुख्य अधिकारी यांनी ब्रिटिशकालीन पूल नगर परिषद किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग कोणाच्या ताब्यात आहे याबाबत ही चाचपणी केली असल्याचं समजलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून पावसाळ्यात नेहमीच या पुलाचे नुकसान होत असल्याने नगर परिषद देखभाल व दुरुस्ती करत आली आहे. आताही पुलाची दुरुस्तीची जबाबदारी नगर परिषदेचीच असावी यात शंका नसावी. कर्तव्यदक्ष मुख्य अधिकारी यांनी बातमीची गंभीरता आणि पुलाचे भीषण वास्तव अर्थात दुर्दशा बघता तात्काळ पुलाचे निरीक्षण केल्याने नागरिकांना त्यांच्या कर्तव्यदक्ष असल्याचे दर्शनही झाले असून पावसाळ्यापूर्वी लवकरच कामाला सुरुवात होईल हीच अपेक्षा नागरिकांकडून केली जात आहे. Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.